महाराज श्री स्वामी समर्थ. सर्व वारकरी संप्रदाय तसेच स्वामी भक्त आपल्या आध्यात्मिक मराठी चॅनलच्या वतीने सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या मार्फत संत नामदेव महाराज चरित्र जाणून घेणार आहे. तरी सर्वांनी संत नामदेव महाराजांचं अतिशय सुंदर असं चरित्र सर्वांनी ऐकायचं आहे. हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओला कुठेच स्किप करायचं नाही, तरच तुम्हाला पूर्ण नामदेव महाराजांचं चरित्र ऐकायला मिळेल. चला तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. श्री गणेशाय नमः. ओम श्री स्वामी समर्थ. क्षीरसागरातील नारायणाने शुक्र आणि उदय यांना मृत्युलोकी अवतार घेण्यास सांगितले. तेव्हा त्या दोघांनाही त्यांना अयोनिसंभव जन्म मिळावा अशी त्याला प्रार्थना केली. तेव्हा विष्णुदेवाने त्या दोघांनाही एक एक शिंपल्यात घालून शुक्राला भागीरथीत तर उद्धवाला भीमा नदीत सोडले. पंढरपुरात शिंपी जातीचे दामाजी व गोनाई नावाचे एक वृद्ध दाम्पत्य राहत होते. पती पत्नी उभयंता श्री विठ्ठलाची सेवा भक्ती करीत असत. त्यांना मूलबाळ नव्हते. एके दिवशी गोनाईने दामाजीला <coughs> तुम्ही विठ्ठलाकडे एक तरी पुत्र मागा असे सांगितले. तेव्हा तिचे मन राखण्यासाठी दामाजीने पांडुरंगाला तशी विनंती केली. त्यावेळी त्याला अचानक झोप लागली व पांडुरंग पांडुरंग स्वप्नात येऊन म्हणाला, तू उद्या स्नानासाठी भीमेवर जाशील तेव्हा एक पुत्र पाण्यातून वाहत येईल, त्याला घरी ने. तो महान वैष्णव उद्धवाचा अवतार आहे, त्याची मोठी कीर्ती होईल. त्या दृष्टांताने दामाजी गोनाई आनंदले. दुसऱ्या दिवशी दामाशेठ स्नानासाठी गेला असताना त्याला एक मोठा शिंपला वाहत येताना दिसला. त्यात एक तेजस्वी मुलगा होता. दामाजीने त्याला घरी नेले आणि हा हा घे तुझा पुत्र असे म्हणून त्याला गोनाईच्या मांडीवर ठेवले. तर काय आश्चर्य, ती वृद्ध असूनही तिला पान्हा फुटला. त्यांनी त्यांचे नाव नामदेव असे ठेवले. दामाजी पांडुरंगाला नित्य नैवेद्य दाखवीत असे. एके दिवशी बाजारासाठी गेलेल्या दामाजीला विलंब झाला म्हणून गोनाईने लहानग्या नामाला नैवेद्याचे ताट देऊन देवळात पाठवले. तेथे जाऊन नामदेवाने त्याची पूजा केली व नैवेद्य दाखवला. तो नैवेद्य देव खाईल असे त्याला वाटत होते, पण तसे काहीही घडले नाही. तेव्हा नामदेव रडत रडत देवाला म्हणाला, हे देवा जेवाना, मला येण्यास उशीर झाला म्हणून रागवलास काय? तू जेवलास तू जेवला नाही तर आई माझ्यावर रागवेल.
मी लहान बालक आहे, तू माझ्यावर रुसू नको रे. तेव्हा त्याचा शुद्ध भाव पाहून देवाने प्रकट होऊन प्रेमाने भोजन केले आणि ही गोष्ट कोणाला सांगू नको असे म्हणून त्याला घरी पाठविले. तेथे गोनाईने त्याला नैवेद्याचे काय झाले असे विचारले असता नामदेवाने तिला तो देवाने खाल्ला असे सांगितले. दुसऱ्या दिवशी दामाशेठला ही गोष्ट कळली तेव्हा त्याला मोठे नवल वाटले. चल देवा कसा जेवतो ते मला दाखव असे म्हणून तो नैवेद्याचे ताट घेऊन नामदेवासह देवळात गेला आणि देवाची पूजा करून त्याला नैवेद्य दाखविला. पण दामाजी असल्यामुळे देव प्रकट होईना. तेव्हा नामा म्हणाला, तू कपटी आहेस, मला खोटा ठरवतोस. तेव्हा देवाने स्वरूपात प्रकट होऊन दामाजी देखत नैवेद्य भक्षण केला. त्याच्या दर्शनाने दामाजी धन्य झाला. त्याने पांडुरंगाला दंडवत घातले आणि आज तुझ्यामुळे मला देवाचे दर्शन झाले आहे असे म्हणून नामाला आलिंगन दिले. घरी परतल्यावर ही गोष्ट त्याने त्याच्या पत्नीला सांगितली तेव्हा तिलाही खूप आनंद झाला. पुढे नामदेवांचे लग्न झाले. राजाई ही त्यांची पत्नी. त्यांना एक पुत्र झाला. पांडुरंगाला विचारून त्याचे नारायण असे नाव ठेवण्यात आले. त्याच्या बारशाला स्वतः पांडुरंग आले होते. त्यांनी Namdev राजाईसह इतरांनाही आहेर केला. नामदेवांचा गृहस्थाश्रम सुरू झाला असला तरी त्याचे संसारात लक्ष नव्हते. तो नेहमी विठ्ठल भक्तीत मग्न असे. त्याच्या या वृत्तीमुळे घरात सर्व प्रकारची विपत्तीच होती. त्याची पत्नीही कसाबसा संसारगाडा रेटायची. त्यामुळे एके दिवशी गोनाई संतापली आणि त्याने परपंचात लक्ष द्यावे म्हणून त्याची कानउघाडणी केली. त्याचे नामदेवाला खूप वाईट वाटले. त्याने देवापाशी जाऊन रडत रडत आपले गाऱ्हाणे देवाला सांगितले. इकडे घरी नामदेवाची पत्नीही आपल्या दारिद्र्याला दोष देत व्यथित होऊन दीनपणे बोलत होती. तेव्हा पांडुरंगाला तिची दया आली. त्याने नामदेवाच्या परोक्ष केशवशेठ नावाने एका वाण्याचे रूप घेतले आणि एका थैलीत बरेचसे द्रव्य भरून बैलगाडीतून तो नामदेवांच्या घरी गेला. यावेळी खायची पंचाईत असताना कोणी अना अन्नाहून पाहुणा आलेला पाहून राजाई चिडली. पण पांडुरंगाने मी नामदेवाचा मित्र असून त्याची परिस्थिती कळल्यामुळे हे द्रव्य घेऊन आलो आहे असे सांगताच तिने त्याचे उत्तम स्वागत केले. तिने त्याला जेवण्याचा आग्रह केला.
पण नामदेवांशिवाय मी एकटा जेवणार नाही असे सांगून तो निघून गेला. त्यानंतर राजाईने वाण्याकडे जाऊन संसारोपयोगी सामान आणले आणि स्वयंपाकास लागली. आज ती खूप आनंदात होती. नामदेवाने देवाची सेवा केली म्हणून तो पावला असेच तिला वाटत होते. गोनाईला यातले काहीच ठाऊक नव्हते. गावातून धान्य मागून परत येताना रुसलेल्या नामदेवाची समजूत काढून त्याला घरी न्यावे म्हणून ती देवळात गेली. तेव्हा देवाने त्याला आपल्या पाठीमागे लपवले. तो नामदेवाला गोनाईकडे पाठवेना. तेव्हा गोनाई भांडू लागली. तिने रुक्मिणी सत्यभामेकडे गाऱ्हाणे नेले तेव्हा कोठे त्याला कुठेतरी सोडले. तरी परतल्यावर नामदेवाला आपल्या घरात धनधान्य पाहून मोठे आश्चर्य वाटले. त्याने राजाईकडे चौकशी केली, पण ती काहीच बोलेना. तेव्हा ते त्याच्या जनाबाई नावाच्या दासीने त्याला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा नामदेवाला सत्य उमजले. आपल्यासाठी देवाला त्रास झाला हे त्याला रुचले नाही. त्याला रडू कोसळले. त्याने द्रव्य विप्रांना वाटून दिले आणि पुन्हा निसंग उपाधिरहित झाला. धन्यवाद मंडळी व तुम्हाला जर हे नामदेव महाराजांचं चरित्र कथा आवडली असेल तर नक्कीच आपल्या आध्यात्मिक मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनचे बटन्स प्रेस करा, म्हणजे नवनवीन तुम्हाला आध्यात्मिक व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.